ये happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
दिवसाची सुरुवात अशीच झालेली होती. पप्पा आणि लेक पप्पा आणि सात्विकची खूप मस्ती चालू होती आणि आज आमच्या घरी येणार होते खूप मोठे पाहुणे, म्हणजे सात्विकची मावशी आणि तिचा फ्रेंड येणार होता. आज आले आणि सात्विकच्या मावशीचा काही लाड थांबत नव्हता. मावशी खूप आनंदी झाली होती, कारण सात्विकला तीन महिन्यानंतर भेटत होती. मस्त सकाळचा नाश्ता केला होता आणि मावशी आल्यानंतर सात्विकसोबत फोटो काढणार नाही असं तर होणार नाही. मस्त त्यांच्यासाठी स्वयंपाक केलं, जेवण वगैरे केलं आणि माझ्या बहिणीने शुभमसाठी बड्डे गिफ्ट आणलेलं होतं. मस्त काय दिलं तुम्ही नक्की बघा, त्याला खूप आवडतं हे चांदीची चेन, म्हणून माझ्या बहिणीने म्हणजे शुभमच्या साळीने त्याच्यासाठी खूप छान गिफ्ट आणलं होतं. सगळे खूप हॅप्पी होते. नंतर सगळे गप्पा गोष्टी करत होते, कारण अवी काका पण खूप दिवसानंतर आला होता. आम्ही सगळ्यांनी आवरला आणि नक्की शेवटपर्यंत बघा आम्ही कुठे गेलेलो होतो. दोघी बहिणी आम्ही सारख्या दिसतो का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण सगळेच बोलतात. तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. गेलो आम्ही, गेल्या गेल्या सा- आरतीला कॅबमध्ये ते बरं नव्हतं वाटत म्हणून लिंबू पाणी पिलो आणि आम्ही पोचलो दगडूशेठला. तिथे पोचल्यानंतर माहीत पडलं होतं की आज विनायक चतुर्थी आहे. इतकी गर्दी होती आणि शेवटी शुभमचा बड्डे होता म्हणून आम्हाला द- बाप्पांचं दर्शन करायचंच होतं. इतके रांग संगे म्हणजे इतकी मोठी रांग असून पण आम्ही मस्त वेटिंगमध्ये जाऊन जाऊन पण शेवटी आमचं गणपती बाप्पांचं इतकं छान दर्शन झालं आणि दर्शन झाल्यानंतर खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतेच. नंतर बाहेर निघाल्यानंतर अशा प्रकारे थोडी आम्ही शॉपिंग केली, झुमके वगैरे घेतलं आणि हे सुप्रीम सँडविच कॉर्नर शुभमचं फेवरेट आहे म्हणून इकडे आलं की आम्ही खातोच. ते जे होते ते थोडे म्हणजे ब्लाइंड लोक होते आणि इतके छान गाणं म्हणत होते. त्यांना बघून थोडी खूप दया पण येत होती. आम्ही त्यांना थोडी हेल्पसुद्धा केली. हे तुळशीबाग आहे, म्हणजे शॉपिंग सेंटरचं आहे. गर्ल्ससाठी खूप छान आहे. नक्की पुण्यामध्ये व्हिजिट करा. आले की तुळशीबागमध्ये अशा प्रकारचे ज्वेलरी, शूज, चप्पल, सँडल, जीन्स खूप छान छान म्हणजे खूप छान छान शॉपिंग होते, म्हणून नक्की व्हिजिट करा. आम्ही थोडी शॉपिंग केली. खूप शोधल्यानंतर आम्हाला बऱ्याचशा वस्तू भेटलेल्या होत्या. आम्ही खूप छान शॉपिंग केली आणि घरी यायसाठी आम्ही कॅबचा वेट करत होतो. घरी पोहोचल्यानंतर सात्विकची अशी मस्ती चालू होती. नंतर आमचा काही प्लॅन तर ठरलेला नव्हता म्हणून थोडा वेळ सगळे बसलेले होते. नंतर आमचा प्लॅन झाला की बाहेर कुठेतरी जेवण करायला जातं. खूप वेळ झालेला होता म्हणून घराजवळच्याच मंत्रामध्ये गेलेलो होतं, कारण तिथे इतकी छान बेट जेवण आहे, म्हणजे फॅमिली खूप छान बसून घरगुती असं जेवण करू शकतं. मस्त मज्जा आली. सगळ्यांनी फोटोशूट वगैरे केले आणि तिथे आतमध्ये जाऊन आम्ही अशा प्रकारे बसलो आणि आमच्या गप्पा गोष्टी झाल्या. जोपर्यंत आमचं जेवण येत नाही तोपर्यंत सात्विकची खूप मस्ती चालू होती आणि माझे व्हिडिओज काढणं चालू होतं. आमच्या दोघींना भेटल्यानंतर आम्ही दोघी मस्ती करणार नाही आणि आम्ही दोघी फोटोज काढणार नाही आणि व्हिडिओज काढणार नाही, हिची मस्ती होणार नाही असं तर होणार नाही. नंतर आमचं सगळं जे आम्ही ऑर्डर केलं होतं सगळं आलं आणि सगळ्यांनी खूप छान जेवण केलं. अशा प्रकारे जेवण झालं आणि खूप लेट झालं होतं घरी यायला. मॅक्झिमम आम्हाला बारा वाजले होते. घरी आल्यानंतर आमची अशी मस्ती झाली आणि बारा वाजता सुद्धा एक वाजत होता तरी सात्विकला झोप नव्हती येत आणि आमचा दिवस आम्ही असा संपवला. चॅनलवर नवीन असेल तर मला सबस्क्राईब करा.